नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. कृषी उद्योजकतेची कार्यशाळा आम्ही गेल्या वेळी धुळे येथे आयोजित केली होती आणि आपल्या सगळ्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला होता. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने कार्यशाळेचे आयोजन करावे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही लवकरच म्हणजे येत्या तेरा सप्टेंबरलाच आपल्याला अहिल्यानगर या ठिकाणी भेटायला येणार आहोत. हो, तेरा सप्टेंबर रोजी कृषी उद्योजकतेची कार्यशाळा याचे अहिल्यानगर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे जर तुम्ही शेतकरी असाल किंवा नवीन तरुण असाल की ज्यांना स्वतःचे उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा कृषी उद्योजकतेमध्ये कुठल्या संधी उपलब्ध आहेत या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, किंवा काही पालक असतील की ज्यांना आपल्या मुलांसाठी काही चांगले करिअरचे ऑप्शन शोधायचे आहेत. जर आपण बाहेर बघायला गेलो तर दरवर्षी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर शिक्षण घेऊन तरुण बाहेर पडतात, परंतु त्यांना रोजगाराच्या संधी किती उपलब्ध आहेत हे आपण सगळं जाणतो. गव्हर्नमेंट नोकऱ्या तर उपलब्ध नाहीच आहेत, परंतु खासगी नोकऱ्या सुद्धा आता कमी व्हायला लागल्या. मग अशा वेळी आपल्या मुलांचं भविष्य पुढे कशा पद्धतीने असेल हा प्रश्न खूप पालकांसमोर येऊन उभा राहिलेला आहे. अशा वेळी आपल्याला कृषी उद्योजकतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहे. या संधी काय आहेत, कृषी उद्योजकतेअंतर्गत आपण कशा पद्धतीने उद्योग व्यवसाय उभारू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण या कार्यशाळेमध्ये समजून घेणार आहोत. लक्षात घ्या, शेती हा एक व्यवसाय आहे. शेतातून माल बाहेर आपण काढल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा भाव कधीच मिळत नाही, हे आपण आधीपासून आतापर्यंत बघत आलेलो आहोत आणि हे भविष्यात कधीही हे चित्र बदलणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. ही सगळ्यात गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. परंतु जर आपण याच मालाला व्यवस्थित त्याचं पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला आपल्या मालासाठी पाहिजे तशी किंमत मिळू शकतो, हे सुद्धा आपण पाहतोच. त्यामुळे आपण फक्त शेतकरी न राहता एक उद्योजक होणं, एक व्यावसायिक होणं किंवा एक व्यापारी कशा पद्धतीने काम करतो, कशा पद्धतीने विचार करतो, या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आणि शासनाचं धोरण सुद्धा त्याच पद्धतीने आहे. आपण कृषी उद्योजकतेअंतर्गत खूप सारे उद्योग व्यवसाय सुरू करावेत असं सुद्धा शासनाकडून खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होत आहेत किंवा त्यासाठी शासन प्रोत्साहित करत आहे. त्यासाठी विविध क्रेडिट गॅरंटीच्या योजना आहेत, सबसिडीच्या योजना आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आपण आपले उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो. यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहेत आणि या सगळ्यांविषयी आपल्याला या कृषी उद्योजकतेच्या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये माहिती होणार आहे. या कार्यशाळेमध्ये तुम्हाला कृषी उद्योजकतेमध्ये कुठल्या संधी उपलब्ध आहेत, एक उद्योजकाची, एक व्यावसायिकाची किंवा एक व्यापाऱ्याची मानसिकता कशा पद्धतीने असते, तो कसा विचार करतो, त्या अंतर्गत योग्य व्यवसायांची निवड कशी करायची, मार्केट रिसर्च कसा करायचा, ग्राहकांना कशा पद्धतीने समजून घ्यायचं, या सगळ्या गोष्टींवर आपण दिवसभर चर्चा करणार आहोत. ट्रेडिंग म्हणजे काय, प्रायमरी प्रोसेसिंग म्हणजे काय, सेकंडरी प्रोसेसिंग म्हणजे काय आणि हे प्रोसेसिंग युनिट कशा पद्धतीने उभारायचे, त्यासाठी प्रोजेक्ट कॉस्ट कशी काढायची, बिझनेस प्लॅन कसा तयार करायचा, आपल्या मालाचे विक्री व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, या सगळ्या गोष्टींविषयी ह्या सेमिनारमध्ये, या वर्कशॉपमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्याच पद्धतीने Branding, marketing, cash flow management या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय सबसिडी, त्याविषयी सुद्धा विस्तृत स्वरूपामध्ये या दिवशी आपण माहिती घेणार आहोत. बँकेचं कर्ज प्रकरण कशा पद्धतीने करायचं, बँकेतून कर्ज कसं मिळवायचं, त्यात कुठल्या अडचणी येऊ शकतात, त्या कशा सोडवायच्यात, या सगळ्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली डिस्कशन करणार आहोत. तर मग तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे होणाऱ्या या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर बालाजी सर्व्हिसेसच्या या स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा मोबाईल नंबरवर आपण संपर्क करा. त्याची नोंदणी कशी करायची, बाकी इतर सगळ्या गोष्टींची माहिती ते आपल्याला उपलब्ध करून देतील. त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल, तरुण आहात की तुम्हाला स्वतःच्या उद्योग व्यवसायाच्या संधी शोधायच्या आहेत किंवा तुम्ही पालक आहेत आणि आपल्या मुलांसाठी चांगलं करिअरचं ऑप्शन शोधतायत, तर या वर्कशॉपला तुम्ही सगळ्यांनी या. पालकांनी आपल्या मुलांना घेऊन या, जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टींची विस्तृत स्वरूपामध्ये माहिती होईल. आणि हो, मर्यादित जागा असल्याने लगेच नोंदणी करा, जेणेकरून आपलं सीट त्या ठिकाणी रिझर्वेशन होईल. आणि कदाचित तुम्ही आतापर्यंत वेगवेगळे सेमिनार्स, वेबिनार्स किंवा कार्यशाळेमध्ये सहभाग घेतले असेल तर ही कार्यशाळा त्यांच्यापेक्षा वेगळी आहे. या ठिकाणी तुमचा उद्योग आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेलं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला स्टेप बाय स्टेप, प्रॅक्टिकली आणि वास्तवदर्शी मिळणार आहे. फक्त माहिती देणं काम होणार नाही, ते कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाणार आहे. बऱ्याच वेळी आपल्याला प्रश्न पडतो, सगळं माहिती तर आहे पण पहिलं पाऊल कसं टाकायचं, नेमकी कुठून सुरुवात करायची, याही प्रश्नांना या वर्कशॉपमध्ये आपल्याला उत्तर मिळणार आहे. त्यामुळे वाट पाहू नका, आत्ता या मोबाईल नंबरवर संपर्क करा आणि आपली सीट रिझर्व्ह करा. तर मग तेरा सप्टेंबरला भेटूयात. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तरुणांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत आणि ज्यांना स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करायचे आहेत अशा सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा अहिल्यानगर या ठिकाणी होणाऱ्या या कार्यशाळेची माहिती होईल, त्यांना स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करता येतील. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.